नमस्कार मंडळी, Mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षामध्ये हमखास प्रत्येक घरी केली जाते ते म्हणजे थापेवडी. अगदी परफेक्ट प्रमाणासहित थापीवडी कशी बनवायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात आधी इथे आपण कोथिंबीर, 5 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि थोडंसं लसूण घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि याची बारीक पेस्ट बनवून घेऊयात. तुम्ही पाणी न घालता पेस्ट वाटली तरीसुद्धा चालू शकेल. त्यानंतर आपण फोडणी देऊयात. फोडणीसाठी इथे मी पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. ही फोडणी अतिशय महत्त्वाची आहे. त्यानंतर जिरं आणि थोडंसं हिंग घातलंय. जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडायला हवी, नाहीतर मोहरी कडू लागते, त्यामुळे मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची. त्यानंतर थोडीशी हळद घातली आहे आणि जी आपण वाटलेली पेस्ट आहे ती यामध्ये घालायची आहे. आता लसूण आणि कोथिंबिरीचा खमंग सुगंध येईपर्यंत ही पेस्ट आपण तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता यामधलं पाणी आहे ते आटलेलं आहे आणि पेस्ट छान भाजली आहे. यानंतर आपण यामध्ये 1 वाटीभर पाणी घातलेलं आहे. याला चवीनुसार मीठ घालायचं आणि याला उकळी काढून घ्यायची आहे. ज्या वाटीने आपण पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने इथे आपण बेसन घेणार आहोत. म्हणजे 1 वाटी पाणी तर 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याची घट्ट अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाहीये, यामुळे यामधल्या सगळ्या गाठी मोडल्या जातात व्यवस्थित. तुम्ही डायरेक्ट त्या पाण्यामध्ये सुद्धा बेसन चाळून घालू शकता, पण त्यामुळे थोड्याशा गाठी होण्याची शक्यता असते. या पद्धतीने केलं तर अजिबात यामध्ये गाठी होणार नाहीत. आता याला उकळी फुटली, एका साईडने आपण बेसन ओतायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपण हे हलवत राहायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आता. आणि एकदा हे सगळं मिक्स झालं की आपण हे शिजण्यासाठी 5 ते 10 मिनटं अगदी मंद आचेवरती ठेवून द्यायचं आहे. 5 ते 10 मिनटामध्ये बेसन व्यवस्थित शिजलं जातं. तर यावरती आता झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं आपण याला वाफ काढून घेणार आहोत. जर ते कच्चं राहिलं तर या बेसनचा जो कच्चेपणा आहे तो लागतो, त्यामुळे छान वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं बेसन पीठ आपलं शिजलेलं आहे. तर आता हे थंड न करता एक ताट घ्यायचं आहे आणि त्यावरती थोडंसं तेल चोळून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या वड्या आहेत त्या इझिली निघतात. तर आता यावरती आपण बेसन पीठ घालायचं आहे. हे थंड झालं तर थापलं जात नाही, त्यामुळे थंड व्हायच्या आत आपण चमच्याच्या मदतीने चमच्याला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे बेसन पीठ आहे ते चमच्याला चिकटणार नाही. किंवा सगळ्यात बेस्ट म्हणजे आपला हाताला थोडंसं पाणी किंवा थोडंसं तेलाचा हात करायचा आणि हाताने थोडंसं थापून घ्यायचं. हाताने व्यवस्थित थापलं जातं आणि ह्या वड्या आहेत त्या छान पातळ थापायच्या आहेत. खूप जास्त जाड असतील तर मग खाताना आपल्याला टोटरं बसण्याची शक्यता असते किंवा घशामध्ये अडकल्यासारखं होतं, त्यामुळे वड्या आहेत त्या पातळ करायच्या आहेत. त्यानंतर वरतून ओलं किंवा सुक्कं खोबरं घालायचं आहे.
त्यानंतर कोथिंबीर घालायची, यामुळे छान दिसतातही वड्या आणि टेस्टला खूप छान लागतात. थोडंसं हाताने खोबरं आणि कोथिंबीर दाबून घ्यायची, म्हणजे हे निघणार नाहीत. गरम असतानाच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला त्रिकोणी किंवा चौकोनी अशा वड्या कापायच्या आहेत. सुरीने वड्या कट करून झाल्या की 10 मिनटं याला थंड करून द्यायचं. त्यानंतर इझिली वड्या निघतात, तुम्ही बघू शकतात छान अशा खाली अजिबात लागलेल्या नाही आहेत आणि मस्त अशा वड्या सुटसुटीत मोकळ्या निघतायत. तुम्ही बघू शकतात किती छान मऊ लुसलुशीत वड्या झालेल्या आहेत आणि याची थिकनेस पण बघा. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने या पितृपक्षामध्ये किंवा पितृपक्षच काय तर केव्हाही आपल्याला तोंडी लावण्यासाठी या वड्या करायच्या असतील तर या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. कशा होत आहेत ते कमेंटमध्ये कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.